कसं अधू करायचं ते? हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयधरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारक जे म्हटलेलं आहे त्या षडरिपूंना ज्ञानेश्वर माऊलीनी. आणि माझी माऊली काय म्हणते, जेवणामध्ये जसं चटणी मीठ राहतं, कोशिंबीर असताना तसं पंचाम पक्वानाप्रमाणे हे षडरिपू वापरायचे आणि जीवन अलंकार जडीत बनवायचं. अहंकार रहित जीवन हेच अलंकार भरीत असतं. म्हणून हे षडरिपूचे अलंकार आपल्याला बनवायचे. अहंकार धरून चालायचं नाही. पोपट मेला, साधू राजाकडे गेले. महाराज, राजे महाराज म्हणतात, या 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 महाराज, या साधू महाराज या. कसं येणं केलं? आपला पोपट. हो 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 हो, 21 पहारेकरी, काय बघुनी पोपट राम राम म्हणतो. बर, तुम्ही कसं काय येणं केलं? आपला पोपट. अहो काय पोपट काय म्हटले? काय सांगायचं महाराज, पोपट काय तो कीर्तिवान, ते 21 पहारेकरी आणि सगळे बाजूला बसलेले आहेत. पोपटाचे पंख असे आडवे झाले ताट, पाय ताट केले ते, आणि चोच उघडी आणि डोळे वरती केले. तसाच राजा म्हटला, अहो मग मेला म्हणा की तुम्ही. ते म्हणले तुम्ही म्हणा. आलं लक्षात? म्हणजे पोपट मेलेला नुसतं म्हणलं तरी किती पापाची निर्मिती होते. त्याच्यामुळं तेवढं बोलत नाहीत ना जी माणसं, ती सर्व सुखाच्या राशीमध्ये लोळत असतात. म्हणून रामनामाचे पोवाडे
अखंड जाती वाचा पडे, रामनामाचे पोवाडे अखंड जाती वाचा पडे, धन्य ते संसारी राम नाम उच्चारी, धन्य ते संसारी राम नाम उच्चारी, राम नामाचे पोवाडे अखंड जाती वाचा पडे, राम नामाचे पोवाडे अखंड जाती वाचा पडे.
जिवे गोड तीन अक्षराचा रस.